कुख्यात गुंड निलेश घायवळवर हल्ला झालाय. धाराशिव जिल्ह्यामधील अंद्रुडमध्ये हा हल्ला झालेला आहे. जगदंबा यात्रेनिमित्त भरवलेल्या कुस्तीच्या फडामध्ये हा हल्ला झाल्याची माहिती मिळते. कुस्तीच्या फडावर निलेश घायवळ आल्याचा राग मनात धरून हा हल्ला करण्यात आला. अहिल्यानगरच्या जामखेडमधील पैलवानानं हा हल्ला केल्याची माहिती आहे. वाशी पोलीस स्टेशनमध्ये 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोणताही गोंधळ दाखल झालेला नाहीये. कुस्ती आयोजकांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. असा कोणताही हल्ला झाला नव्हता. चुकीच्या बातम्या पसरवल्या जात असल्याची आयोजकांनी कुस्ती आखाड्याचे आयोजक ज्ञानेश्वर गीते यांनी माहिती दिली आहे.
आज सकाळी न्यूज चॅनलला त्याचबरोबर काही पत्रकारांनी आमच्या जगदंबा देवीच्या यात्रेमध्ये गोंधळ झाला आणि निलेश भाऊ घायवळ यांच्यावरती हल्ला झाला अशा आशयाच्या चुकीच्या बातम्या पसरवल्याच्या या ठिकाणी पाहायला मिळाल्या. परंतु माझी विशेषतः पत्रकार बांधवांना अशी विनंती आहे की त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी होतो, परंतु तसा हल्ला वगैरे असा कुठला या ठिकाणी झालेला नाही.